काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या टिपू सुलतान आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीच्या विधानामुळे भारतीय जनता पक्ष चवताळून उठलेला आहे. भारतीय जनता पक्षाला कर्नाटकमध्ये त्यांचं सरकार असताना टिपू सुलतान यांच्याकडे भाजपावाले कसे बघायचे हे जरा या व्हिडिओच्या निमित्तानं सांगणं गरजेचं. हे बघा, हे पुस्तक आहे जगदीश शेट्टर नावाचे भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री असताना या पुस्तकाचं कर्नाटक सरकारने प्रकाशन केलेलं आहे. या पुस्तकामध्ये जगदीश शेट्टर असं म्हणतात, त्याचा मराठी अनुवाद मी वाचून दाखवतो. टिपू सुलतान म्हैसूरचा वाघ म्हणून ओळखले जात होते. त्यांची राष्ट्राची कल्पना ही उद्योजकता, आधुनिक सैन्य रचना आणि सुधारणांनी ओतप्रोत भरलेली होती. काळाच्याही पुढे दृष्टी असलेले नेते म्हणजे टिपू सुलतान. हे कोण म्हणताय? भारतीय जनता पक्षाचे दोन हजार बारा तेरा मध्ये कर्नाटकचे मुख्यमंत्री असलेले जगदीश शेट्टर. हे नुसतं पुस्तक प्रकाशन करून थांबले का? नुसतं कौतुक करून थांबले का टिपू सुलतानांचं? नाही. हा बघा हा फोटो. या फोटोमध्ये माझ्या डाव्या बाजूला, तुमच्या उजव्या बाजूला जगदीश शेट्टर दिसताय. टिपू सुलतानांच्या जयंती दिवशी टिपू सुलतान घालायचे तशी पगडी घालून जगदीश शेट्टर भाजपाचे मुख्यमंत्री टिपू सुलतान जयंतीमध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. दुसरा फोटो, हे जगदीश शेट्टर याच्यामध्ये हिरवी पगडी, टिपू सुलतान त्यांच्या पगडीला जो तुरा असायचा तशी पगडी घालून हे दिसत आहे. बी एस येदियुरप्पा, भारतीय जनता पक्षाचं कर्नाटकमध्ये पहिल्यांदा सरकार ज्यांनी आणलं ते बी एस येदियुरप्पा टिपू सुलतान यांच्यावरच्या एका परिसंवादामध्ये जयंती निमित्त टिपू सुलतानांच्या जो परिसंवाद होता त्यामध्ये सहभागी झाले होते, त्यावेळेसचा फोटो. येदियुरप्पांचं डोकं ठिकाणावर आहे का असं विचारायची हिंमत देवेंद्रजी फडणवीस तुम्ही कधी केली? जगदीश शेट्टर यांच्यावर आगपाखड नवनाथ बन आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी कधी केली? काँग्रेसनं टिपू सुलतानांचं कौतुक केलं की तुमचा तिरपा पडवतो, मात्र भाजपानं पुस्तक प्रकाशित केलं, जयंतीचे कार्यक्रम घेतले, टिपू सुलतान घालतात तशी पगडी घालून भाजपाचे मुख्यमंत्री उपस्थित राहिले, तुम्हाला काहीच अडचण नसते. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत टिपू सुलतानांची तुलना केली असं जे तुम्ही सांगताय, हर्षवर्धन दादा सपकाळ म्हणाले छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वातंत्र्याची लढाई लढली, जे शौर्य दाखवलं, त्याच शौर्याचा कित्ता गिरवत टिपू सुलतान इंग्रजांसोबत लढले, तसं समकक्ष बघितलं पाहिजे, हे त्यांचं विधान. त्या विधानाचा विपर्यास शिवाजी महाराजांचं प्रेम भारतीय जनता पक्षानं आम्हाला शिकवावं. ज्या भगतसिंग कोश्यारी नावाच्या म्हाताऱ्या माणसाने, वाचाळ माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थ रामदास नसते तर कोण ओळखतो असं विधान केलं, त्याला पद्मभूषण पुरस्कार देणारे भाजपवाले, त्याला राज्यपाल करणारे भाजपवाले, काल परवा फडणवीस साहेबांनी त्याचं स्वागत केलं महाराष्ट्रात आल्याने. श्रीपाद छिंदम असे, प्रशांत कोरटकर असे, राहुल सोलापूरकर असे, सुधांशु त्रिवेदी असे, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी गदळ ओकली. एक भाजपवाला बोलला, फडणवीस साहेब बोलले, नवनाथ बन बोलले. ज्या सावरकरांचा उठता बसता उदो उद फडणवीस साहेब तुम्ही करताय, नवनाथ बन तुम्ही करताय, त्या सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुणांना सद्गुण विकृती म्हणून हिनवलं, तुम्ही कधी तोंड उचकटलं? छत्रपती शिवरायांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या प्रयत्नाला काकतीय न्याय म्हणून तुम्ही अपमानित केलं, कधी बोलले फडणवीस साहेब, नवनाथ बन कधी बोलले? स्वातंत्र्य आंदोलनामध्ये ज्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी बेचाळीस आंदोलनं मोडून काढण्यासाठी काम केलं, फजलुल हकच्या सोबत राहून बंगाल प्रांतामध्ये काँग्रेसच्या लोकांना, स्वातंत्र्य चळवळीतल्या लोकांना फासावर लटकवायचं काम केलं, त्यांना मानणारे तुम्ही लोक तुम्ही आम्हाला स्वातंत्र्याची शिकवण देणार, शिवाजी महाराजांची स्वराज्याची शिकवण देणार? इंग्रजांसोबत ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाला अपमानित करण्याचं काम केलं, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं इंग्रजांच्या राणीचं गुणगान गायलं, कौतुक केलं, स्वातंत्र्य आंदोलनावर बहिष्कार टाकला, संविधान सभेवर बहिष्कार टाकला, त्यांनी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आणि स्वातंत्र्याची लढाईची आठवण करून द्यावी. शिवराय आमचा आत्मा आहे, शिवराय आमचा श्वास आहे. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते काँग्रेसच्या काळात प्रतापगडावर उभा केलेला पुतळा साठ वर्षानंतर उभा आहे. तुमच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा एका वर्षाच्या आत पडला. फडणवीस साहेब, तुम्ही कोणावर कारवाई केली? त्यामुळे शिवराय असो की टिपू सुलतान असो, स्वातंत्र्य, स्वराज्य आणि लढाई हे आमच्याकडून भाजपवाल्यांनी शिकावी. तुमच्याकडून लोकांनी माफीनामे शिकायचे, साठ रुपये पेन्शन घ्यायची शिकायची.